मी दीर्घ श्वास घेते. ओंकार म्हणायचा. अ आधी उच्चारायचा. श्वास आपण जो आतमध्ये घेतलेला आहे तो श्वास हळूहळू सोडताना अ चा उच्चार हा आपण बेंबीपासून करायचा आहे. आपलं लक्ष तेव्हा आपल्या बेंबीकडे हवं. ऊचा उच्चार करताना आपलं लक्ष आपल्या हृदयाकडे हवं आणि म चा उच्चार करताना बंद डोळ्यांनी आपलं लक्ष मेंदूकडे. दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडा. आता एकला दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दोनला अ उ म च्या मात्रेत ओंकार म्हणायचा आहे. एक, श्वास घ्या, श्वास घ्या. दोन. सूर्यनमस्कार करताना दोन्ही पायांमध्ये साधारणपणे 45 अंशांचा कोन करायचा आहे आणि टाचा मात्र एकमेकांना चिकटलेल्या पाहिजे. ठीक आहे, टाचा एकमेकांना चिकटलेल्या, पायांमध्ये अशा प्रकारे अंतर, हात जोडलेले, छाती समोर. नमः.